नमस्कार मैत्रिणींनो, फक्त आपण 3 मिनिटांमध्ये कटोरी कशी वाढवायची ते बघूया. तर सर्वात अगोदर आपण कटोरी मार्किंग करून घ्यायची आहे. तर कटोरी मार्किंग करून घ्यायची आहे, जशास तशी मार्किंग करायची आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर आपण कटोरी जी आहे ती जशास तशी मार्किंग केलेली आहे. खूप कमी वेळात आपण कटोरी कुठल्याही साईजची वाढवू शकतो. खूप सोपं आहे, सहज आणि सोप्या पद्धतीने आपण ही कटोरी आहे ती वाढवू शकतो. तर आपण हे जशास तशी कटोरी मार्किंग केलेली आहे. तर परत काय करायचं आहे, आपल्याला जो खालचा भाग आहे त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. तुमचा जितका येईल त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे आणि मध्यावरती आपण तिथं काय लिहिलेलं आहे आपण मध्य काढून घेतलेला आहे. मध्य ज्या ठिकाणी काढलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला खालच्या साईडला 1.5 इंच अंतर घ्यायचं आहे. कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, खालच्या साईडला जे अंतर आहे ते 1.5 इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर साईजनुसार आपल्याला ही इकडच्या साईडचं अंतर वाढवायचं आहे. ही आपली कटोरी आहे 34 साईजची आहे. 34 साईजची कटोरी आहे म्हणून 1.25 इंच 1.25 इंच घेतलेला आहे. 28 ते 30 साईज असेल तर 1 इंच घ्या आणि 40 साईजच्या पुढचे ब्लाऊज असतील तर 1.5 इंच वाढवून घ्या. म्हणजे कटोरी तुमची साईजप्रमाणे परफेक्ट बसेल, मोठी होणार नाही. 1.5-1.5 इंच अंतर घेतलं तर खूप जास्त मोठी कटोरी होते आणि ते 1.25 इंच अंतर आणि हे 1.5 इंचाचं अंतर हे आपण जॉईंट करायचं आहे. आणि खालच्या साईडला मध्य काढला आहे ते अंतर प्रत्येक साईजला 1.5 इंच घ्यायचं आहे. साईडचं अंतर आहे ते साईजप्रमाणे बदल करायचा आहे. आणि गळ्याच्या तिथं आपण क्रॉसमध्ये फक्त मार्किंग करायचं आहे, तिथं अजिबात बिलकुल घ्यायचं नाही. 1.25 इंच 1.25 इंच मार्किंग जे केलेलं आहे ते आपण इथं लिहून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं, इकडच्या साईडने फक्त मार्जिन शिलाईसाठी घेत घेत त्या पॉईंटला गोलमध्ये जोडून घ्यायचं आहे. जास्तीचं घ्यायचं नाही, म्हणजे कटोरी खूपच अशी पसर होते आणि गोलही येत नाही आणि कटोरी आपली ब्लाऊज छातीमध्ये आपली ढिल्ली बसते. त्यामुळे आपण फक्त वरती पाव इंच मार्जिन घेऊन ते गोल आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता आपण हे कट करायचे आहे. आता कट केल्याच्यानंतर मी तुम्हाला तिचा आकार दाखवते. खूप सोपी, सहज आणि एकदा जर व्हिडिओ बघितला तर तुम्ही सहज कोणत्याही साईजची कटोरी वाढवू शकाल. असा हा खूप छोटा पण खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. तर बघा आता आपली कटोरी एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. आता काय करायचं आहे, दोन टोक एकमेकावरती ठेवायचं आहे. कमी जास्त भाग झालेला असेल तर तुम्ही तो कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. म्हणजे आपला व्यवस्थित गोलाकार येतो. त्याच्यानंतर आपल्याला टक्स घ्यायचा आहे. खालच्या साईडला 1.5चा, वरती 2.5चा टक्स घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही कटोरी आपली कशी परफेक्ट तर तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही कोणत्याही साईजची कटोरी वाढवू शकता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.